ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
23 जानेवारी दिनविशेष. थोर क्रांतिकारक नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती. जन्म व बालपण. नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी ओडिशातील कटक येथे झाला. वडील जानकीनाथ बोस प्रख्यात वकील, आई प्रभावती देवी. लहानपणापासूनच सुभाषचंद्र बोस यांच्यात देशभक्ती, शिस्त व नेतृत्व गुण दिसून येत होते. शिक्षण. कलकत्ता, कोलकाता येथे प्रारंभिक शिक्षण घेतलं. प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना इंग्रज प्राध्यापकाविरोधात आंदोलन केल्यानं कॉलेजमधून काढून टाकले गेले. नंतर केम्ब्रिज विद्यापीठातून शिक्षण पूर्ण करून ICS परीक्षा उत्तीर्ण. इंग्रजांची नोकरी नाकारली. ब्रिटिश सत्तेअंतर्गत सर्वोच्च मानली जाणारी ICS नोकरी त्यांनी देशासाठी नाकारली. ही घटना त्यांच्या प्रखर देशभक्तीचं मोठं उदाहरण ठरली आहे. स्वातंत्र्य चळवळीत प्रवेश. महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली काँग्रेसमध्ये सक्रिय सहभाग. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याशी जवळीक. 1938 व 1939मध्ये काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून निवड. फॉरवर्ड ब्लॉक व संघर्ष. काँग्रेसमधील मतभेदांमुळे फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना. इंग्रजांनी अनेकदा तुरुंगवास दिला. घरात नजरकैद असताना धाडसी पलायन करून देशाबाहेर गेले. आझाद हिंद सेनेची स्थापना. जर्मनी, जपानच्या मदतीने आझाद हिंद फौज ची पुनर्रचना. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा हा ऐतिहासिक नारा. नेताजींनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र लढ्याची दिशा दिली. आझाद हिंद सरकार. 21 ऑक्टोबर 1943 रोजी आझाद हिंद सरकारची स्थापना. अंदमान निकोबार बेटे शहीद व स्वराज अशी नामकरण. भारताच्या ईशान्य सीमेवर INAचे धाडसी हल्ले. नेताजींचे मृत्यूबाबत गूढ. 18 ऑगस्ट 1945 रोजी तैवान येथे विद्यमान अपघातात नेताजींचा मृत्यू झाल्याचं अधिकृत मत, परंतु आजही त्यांच्या मृत्यूबाबत शंका, वाद व रहस्य कायम. अनेक आयोग नेमले गेले, मात्र निश्चित सत्य अजूनही अस्पष्ट आहे. सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.